नमस्कार, रेशूज किचनमध्ये आपल्या सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण गव्हाच्या पिठाची अगदी नवीन पद्धतीने सेकंदात दहा व फक्त दोन चमचे तेलामध्ये खुसखुशीत टम्म फुगणारी व मुलांच्या खूप आवडीची अशी पुरी बनवणार आहोत. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. तर त्यासाठी इथे एखादं ताट किंवा कोणतंही भांडं घ्यायचं व यामध्ये आता दोन वाटी गव्हाचं पीठ घ्यायचं. तर इथे आपण दोन वाटी गव्हाच्या पिठापासून पुऱ्या बनवणार आहोत. तर हे पीठ हलकं दाबून घेतलेलं आहे. आता पुरी खुसखुशीत होण्यासाठी दोन चमचे कडकडीत तेलाचं मोहन घालायचं. आता हे खूप गरम आहे, त्यामुळे एका चमच्याने हे चांगलं या पिठामध्ये मिक्स करून घ्यायचं. आता यामध्ये पाव चमचा साखर घालायची, तसेच चवीपुरते म्हणजे छोटा अर्धा चमचा मीठ घालायचं. आता यामध्ये आपण दोन चमचे कडकडीत तेल ओतलेलं आहे, त्यामुळे हे पीठ असं हाताने चोळून घ्यायचं. त्यामुळे जे आपण तेल यामध्ये घातलेले आहे ते या सर्व पिठामध्ये चांगलं मिक्स होईल व याचमुळे आपल्या पुऱ्या एकदम खुसखुशीत तयार होतात. व यामध्ये आपण साखर घातलेली आहे, त्यामुळे पुऱ्यांना कलर चांगला येतो, पुऱ्यांवरती चांगली चकाकी येते व याचमुळे सर्व पुऱ्या अगदी टम्म फुगतात. आता बघू शकता या पिठाचा चांगला मुटका तयार होतोय, म्हणजे हे तेल या पिठामध्ये चांगले मिक्स झालेले आहे. आता यानंतर वाटीमध्ये थोडं पाणी घेऊन या पिठामध्ये थोडं थोडं ओतायचं. तर सगळं पाणी एकदम ओतायचं नाही, नाहीतर काय होतं की यामध्ये गुठळ्या होतात आणि पीठसुद्धा अगदी व्यवस्थित मळलं जात नाही. तर हे पीठ अगदी चांगलं घट्ट मळून घ्यायचं. तर बघू शकता इथे पिठाचा असा गोळा बनवून घेतलेला आहे आणि चपातीसाठी आपण पीठ एकदम मऊ मळतो, पण पुरीसाठी थोडंसं घट्ट मळावं लागतं. तर हे पहा, चपातीपेक्षा हे थोडंसं घट्ट आहे. आता यावरती झाकण ठेवून एक दहा मिनिटासाठी असंच बाजूला ठेवून देऊयात. आता एक दहा मिनिटानंतर आपण बघू शकतोय पीठ चांगलं मुरलेलं आहे, म्हणजे ते एकदम स्मूथ बनलेलं आहे. आता आपण या पिठाच्या पुऱ्या करायला घेऊयात. तर इथे पोळपाट लाटणं घेतलेलं आहे. आता पुरी दोन प्रकारे केली जाते, तेल लावून आणि पीठ लावून. तर आज आपण दोन्ही प्रकारे पाहूया. तर इथे हाताला थोडंसं तेल लावलेलं आहे आणि जितका आपण चपातीसाठी कणकेचा गोळा घेतो अगदी तेवढाच गोळा इथे घेतलेला आहे आणि थो थोडासा असा व्यवस्थित मळून घ्यायचा व याला थोडंसं तेल लावून हा गोळा आपण आता लाटून घेऊया. तर अगदी चपातीसारखंच लाटून घ्यायचं, फक्त याला घड्या नाहीत घालायच्या आणि चपातीपेक्षा थोडंसं जाड ठेवायचं. तर मध्ये मध्ये असा तेलाचा हात लावून घेतला तरीही चालेल, त्यामुळे लाटायला सोपं जातं. तर इथे बघू शकताय चपाती इतकीच लाटून घेतलेली आहे, पण चपातीपेक्षा थोडीशी जाड आहे, अगदी किंचित थोडीशी जाड आहे. तर आता काय करायचं, पुऱ्या बनवण्याची ही पद्धत तुम्हाला आवडते का पहा. एक सुरी घ्यायची आणि या पद्धतीने अशा उभ्या आडव्या याला रेषा मारून घ्यायच्या, म्हणजे कापून घ्यायच्या. तर हे पहा, अगदी छान या पुऱ्या तयार होतात, खूप आवडतात लहान मुलांना. असं काहीतरी वेगळं म्हटलं की खूप आवडीने खातात, म्हणून या अशा पुऱ्या बनवलेल्या आहेत. आणि पाहिलं ना, अगदी सेकंदसुद्धा लागला नाही की या पुऱ्या इथे तयार झालेल्या आहेत. शिवाय काहीतरी वेगळा आकार म्हटलं तर मुलांना अगदी नक्कीच आवडतं, म्हणजे त्यांनाही काहीतरी नवीन वाटतं. तर आता यातली एक पुरी आपण तळून पाहूया. तर इकडे कढईत मी तेल गरम करत ठेवलं होतं, तेल चांगलं तापलेलं आहे. गॅस मोठाच ठेवायचा, गॅस अजिबात बारीक नाही करायचा. तर आता पुरी तेलामध्ये सोडलेली आहे. सर्वात पहिली पुरी थोडीशी तळायला वेळ लागतो. पुरी तेलामध्ये सोडल्यानंतर झाऱ्याने याच्यावरती तेलाचा मारा करायचा, म्हणजे पुरी अगदी टम्म फुगते. तर हे पहा, पुरी अगदी छान फुगलेली आहे आणि एकदम मस्त तयार झालेली आहे. आता लगेच पलटवायची नाही, कारण पहिली पुरी तळायला म्हणजेच भाजायला वेळ लागतो. जर पटकन पलटली तर ती कच्ची राहते आणि परत आपण ती पलटून तळायला गेलं तर ती कडक होते, म्हणून एकदाच एका साईडला चांगली तळून घ्यायची. आता ही पुरी आपण पलटून घेऊया. तर बघू शकताय, अगदी छान कलर आलेला आहे पुरीला आणि अगदी व्यवस्थित तळली गेलेली आहे आणि एकदम टम्म फुगलेली आहे. तर दुसऱ्या साईडला सुद्धा अगदी व्यवस्थित तळून घ्यायची. तर हे पहा, पलटून पाहूया. तर अगदी छान भाजलेली आहे, म्हणजे तळलेली आहे. आता ही पुरी आपण काढून घेऊयात. तर किती छान दिसते पहा पुरी, आणि वेगळ्या आकाराची म्हणून ती खूप छान वाटते. आता अजून एक पुरी तळूया. तर दुसरी पुरी तळायला अजिबात वेळ लागत नाही आणि पाहू शकताय पलटण्याची सुद्धा गरज नाही आहे, ती आपोआप पलटी झालेली आहे, इतकी टम्म फुगलेली आहे आणि अगदी छान इथे पुरी ही तयार झालेली आहे. तर हे पहा, दोन्ही साईडने अगदी व्यवस्थित तळली गेलेली आहे. आता ही पुरी आपण काढून घेऊयात. इथे एकापेक्षा जास्त पुरीसुद्धा आपण तळून घेऊ शकतो. तर आता इथे दोन पुऱ्या तेलामध्ये सोडलेल्या आहेत आणि पाहू शकता एकाही पुरीला पलटवण्याची गरज लागलेली नाही, आपोआप दोन्हीसुद्धा पलटले आहेत. तर म्हणजे किती छान या पुऱ्या तयार होतात बघू शकताय. याही पुरीला कलर छान आलेला आहे आणि अगदी टम्म फुगलेले आहेत. तर या पुरी आता आपण तेलातून काढून घेऊयात. तर इथे अजून एक पुरी तेलामध्ये सोडलेली आहे आणि पाहू शकताय सर्व पुऱ्या अगदी आपोआप पलटल्या गेलेल्या आहेत. इतक्या या छान पुऱ्या तयार होतात.
तर इथे बघू शकताय जो आपण पहिला गोळा लाटला होता त्याच्या इथे पुऱ्या तयार झालेल्या आहेत आणि अगदी सर्वच्या सर्व पुऱ्या टम्म फुगलेल्या आहेत. एकही पुरी यामध्ये चपटी वगैरे झालेली नाही. तर हे पहा किती छान पुऱ्या तयार होतात. आता या थंड झालेल्या आहेत तरीसुद्धा पाहू शकताय अगदी टम्म फुगलेल्याच आहेत. तर खूपच छान होतात पुऱ्या. आता यानंतर आपण पिठाच्या पुऱ्या लाटून पाहूया. म्हणजे याला थोडंसं पीठ लावून घ्यायचं, पण एक गोष्ट करायची, पिठाचा खूप वापर करायचा नाही, नाहीतर काय होतं पुरी खूपच तेलकट होते. तर आता चपाती इतकीच हे सुद्धा आपण लाटून घेऊया. फक्त चपातीपेक्षा थोडंसं जाड ठेवायचं आणि पिठाचा वापर खूपच जास्त करायचा नाही. अगदी गरजेपुरतेच पीठ लावायचे किंवा पिठाऐवजी तेलाच्या केलेल्याच पुऱ्या खूप छान बनतात. यानंतर आता सुरीने अशा पद्धतीने हे कट करून घेऊयात, म्हणजे याच्या अशा वेगळ्या पुऱ्या बनवूयात. तर छोट्या मोठ्या जशा आपल्याला कट करायच्या आहेत त्या पद्धतीने आपण या पुऱ्या बनवून घेऊ शकतो. तर बघू शकताय इथे सुद्धा अगदी छान या पुऱ्या तयार झालेल्या आहेत. आता या पुऱ्या आपण तळून घेऊयात. तर आता मी मगाशी गॅस बंद केला होता, तो परत आता इथे चालू केलेला आहे. पुन्हा तेल तापवलेलं आहे. आता ही पहिली पुरी तेलामध्ये सोडूया आणि जसं मगाशी सांगितलं की पहिली पुरी थोडीशी तळायला वेळ लागतो, तर तेलाचा मारा करायचा. आणि हे पहा अगदी छान या पुरीला कलर आलेला आहे आणि खूप पिठाचा वापर न केल्यामुळे अगदी व्यवस्थित ही पुरी तयार झालेली आहे. आता ही तेलातून काढून घेऊयात. यानंतर आता अजून एक पुरी आपण तेलामध्ये सोडूया. आता ही पुरी तळायला अजिबात वेळ लागत नाही आणि पाहू शकता ही आपोआप पलटी झालेली आहे. खूप छान अशा या पुऱ्या तयार होतात. तर सर्व पुऱ्या आता इथे करून घेऊयात. आणि हे पहा सर्व पिठाच्या पुऱ्या करून घेतलेल्या आहेत. तर बघू शकताय प्रत्येक एक पुरी टम्म फुगलेली आहे. या खालच्या पुऱ्या तर मगाशी तळल्या होत्या, आता एकदम थंड झालेल्या आहेत, तरी सुद्धा पहा या दुसऱ्या पुऱ्या तळून झाल्या आहेत तरी पण पहिल्या पुऱ्या मात्र अजून टम्म फुगलेल्या आहेत. तर हे पहा किती छान या पुऱ्या तयार होतात आणि या पुऱ्या एकमेकांवरती आहेत तरी सुद्धा पुऱ्या चपट्या झालेल्या नाहीत. तर इतक्या छान पुऱ्या तयार होतात. मुलांसाठी एकदा करून पहा, मुलं खूप आवडीने खातात. आणि पाहू शकताय किती सुंदर चकाकी आलेली आहे या पुऱ्यांना. सर्व पुऱ्या अगदी टम्म फुगलेल्या आहेत. तर कशी वाटली तुम्हाला ही आजची रेसिपी? रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर आपल्या माणसांसोबत नक्की शेअर करा. आणि हो, व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर प्लीज आपल्या या व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबत बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजेच मी बनवलेले असेच नवनवीन रेसिपी सर्वात आधी तुम्हाला मिळतील.